या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 22 तारखेला घटस्थापना झालेली होती आणि प्रत्येकाने आपल्या घरी म्हणजे सर्वांनी आपल्या घरी घटस्थापना केलेली असेल, अखंड दिवाही लावला असेल. तर बघता बघता अष्टमी, नवमी आणि दसरा सुद्धा जवळ आला आहे. बऱ्याच जणांकडे नवमीला घट हलवले जातात. तर घट हलवण्यापूर्वी घटाला काय नैवेद्य दाखवायचा आहे किंवा दाखवला जातो. तुम्हाला जर 9 दिवसांचे उपवास असतील तर ते कधी उपवास सोडायचे, अखंड दिवा कधी हलवायचा, त्याचबरोबर घटाचे जे काही साहित्य आहे त्याचं काय करायचं, म्हणजे ते खायचं की त्याचं विसर्जन करायचं, नारळ फोडायचा की विसर्जन करायचा. तुमच्याकडे जर 9 दिवस देवपूजा किंवा देव हलवत नसतील तर त्या देवांना स्नान कधी घालायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घट हलवताना तो कोणत्या दिशेला हलवायचा, ही माहिती सगळी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे किंवा मी तुम्हाला सांगणार आहे याबाबतची माहिती. तर आपल्याकडे घटस्थापनेला खूप जास्त महत्त्व असतं आणि या 9 दिवसांमध्ये देवीची मनोभावे सेवा आपण करतो, पूजापाठ करतो, त्यालाही तितकंच महत्त्व आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. तिथीप्रमाणे दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि या शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. तर पुढे 9 दिवस पूजा केल्यानंतर 10व्या दिवशी दसरा असतो. मात्र यंदा नवरात्र 9 दिवसाची न येता यावर्षी 10 दिवसांची नवरात्री आलेली आहे. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये खूप जास्त गोंधळ निर्माण झालेला आहे की कोणत्या माळेला काय आहे किंवा कोणत्या दिवशी काय आहे आणि कोणत्या माळेला आपल्याला कडाकणी बांधायचे आहेत, कोणत्या माळेला कन्यापूजन करायचं आहे किंवा कोणत्या दिवशी कन्यापूजन करायचं आहे, होम हवन कधी आहे, नंतर मग नवमी कधी आहे, अष्टमी कधी आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. देवीची ओटी कधी भरायची आहे, होम हवन कधी करायचं आहे, कारण यंदा नवरात्री 10 दिवसांची असणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे. यावर्षी अश्विन शुक्ल तृतीयेचा एक दिवस वाढलेला आहे. म्हणजे तुम्ही कॅलेंडरमध्ये सुद्धा बघू शकता की 24 आणि 25 सप्टेंबर असे 2 दिवस जे आलेले आहेत ते तृतीय तिथी आणि तृतीय तिथी आहे आणि 2 दिवस सूर्योदयाला एक तिथी असली की त्याला वृद्धी असे म्हणतात. त्यामुळे यावर्षी नवरात्र उत्सव हा 10 दिवसांचा झाला आहे. त्यामुळे अनेक प्रश्न पडलेले आहेत की कोणत्या माळेला काय करायचं आहे, तर हे सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात त्या अगदी आपण मनापासून करतो, मनोभावे करतो. त्यामध्ये सकाळी आणि संध्याकाळची देवीची आरती असेल, दिवाबत्ती करणे असेल, घटाला पाणी शिंपडणं असेल किंवा रोज एक माळ चढवणं असेल, रोजचा देवीचा जो नैवेद्य दाखवणे असेल, तसेच काही जण दुर्गा सप्तशतीचे पाठ रोजच्या रोज करतात, म्हणजे 14 पाठ, 3 पाठ, ज्याला जसं शक्य होईल तसं तसं प्रत्येकजण करतं. कुंकुमार्चन करणं असेल किंवा अखंड दिव्याची काळजी घेणे असेल तर या सगळ्या रोजच्या सेवा आपण करत असतो. पण ह्या रोजच्या सेवा करत करत या दिवसांमध्ये आपल्याला म्हणजे या नवरात्रीच्या 9 दिवसात काही विशेष दिवशी सुद्धा विशेष असं महत्त्व देखील आहे. त्यातील महत्त्वाचं म्हणजे देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधायची. सर्वांनाच माहिती आहे की देवीला नवरात्रीत कडाकण्यांचा नैवेद्यही दाखवला जातो. माळ करून बांधली जाते, म्हणजे असं कडाकणं करून त्याचे कोण 5 किंवा 7 या पद्धतीची माळ करून त्या देवीला असा त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर ही कडाकणी आहे ती तुम्ही सप्तमी किंवा अष्टमी किंवा नवमीला सुद्धा बांधली जाते. शक्यतो 7व्या माळीलाच बांधली जाते, पण तुमच्याकडे तुमच्या कुळाचाराप्रमाणे तुमच्या परंपरेनुसार जर 5व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी किंवा 8व्या दिवशी किंवा 9व्या दिवशी जेव्हा बांधली जात असेल तर त्यावेळेस तुम्ही ही कडाकणी बांधायची आहे. परंतु घट उठायच्या अगोदर तुम्हाला हा कडाकणीचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे किंवा बांधायचा आहे. यावर्षी सोमवार दिनांक 29 सप्टेंबरला 7वी माळ असणार आहे, त्या दिवशी कडाकणी बांधू शकता. जमलं नाही तर अष्टमीला किंवा नवमीला सुद्धा बांधू शकता. मंगळवारी 30 सप्टेंबरला अष्टमी तिथी आहे, 1 ऑक्टोबरला नवमी तिथी असणार आहे. कडाकणी बांधताना एकूण 5 बांधतात, काही ठिकाणी 7 किंवा 9 सुद्धा बांधली जातात, पण आमच्याकडे 5 कडाकण्यांची माळ बांधली जाते. जर तुमच्याकडे तुमच्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही बांधा किंवा काही ठिकाणी धपाटीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो किंवा मग पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. तर काही ठिकाणी देवीचे म्हणजे पिठाचे दागिने करून किंवा धपाटी, पिठाचे दागिने आणि कडाकणी या पद्धतीची माळ करून सुद्धा देवीला बांधली जाते. किंवा त्याचं म्हणजे काय म्हणतात त्याला की गारवा म्हणून सुद्धा दहीभाताचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. आणि तुम्ही जर बाहेर म्हणजे मंदिरात कडाकणीचा नैवेद्य म्हणून घेऊन जाणार असाल तर त्याची माळ करून मगच घेऊन जा. म्हणजे बाहेर मंदिरात वगैरे जायचं असेल तर डायरेक्ट तशीच कडाकणी न नेता त्याची पण तुम्ही माळ करून मग ती माळ घटाला तुम्ही मंदिरात घेऊन जाऊ शकता. तर घट उठवायच्या आत कडाकणी बांधायला पाहिजे, तळी भरायला पाहिजे, त्याच्यानंतरच मग तुम्ही ते घट उठवायच्या अगोदर नैवेद्य त्याचा दाखवला जातो. तर त्या पद्धतीने असं म्हणजे बाहेर असो किंवा घरामध्ये तर कडाकणी तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही माळेला बांधली तरी चालते, फक्त ती घट उठवण्याच्या अगोदर बांधायला पाहिजे. आपण बघूया देवीची ओटी आता कोणत्या माळेला भरायची असते किंवा भरली जाते आणि भरायला पाहिजे. तर तुम्ही तसं बघायला गेलं तर कोणाला मासिक धर्म वगैरे असे असतात तर तुम्ही देवीची ओटी पहिल्या दिवसापासून सुद्धा कधीही भरू शकता. तर पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे नवरात्रीमधले अष्टमी आणि नवमी याला खूप जास्त महत्त्व आहे, त्याच्यामुळे अष्टमीला किंवा नवमीला सुद्धा देवीची ओटी भरू शकता किंवा पंचमीला म्हणजे ललित पंचमी असते पाचव्या माळेला, तर त्यावेळी सुद्धा तुम्ही भरू शकता. पण जर तेव्हाही शक्य नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी हा देवीचाच वार आहे, तर त्यावेळी सुद्धा भरू शकता. कारण मासिक धर्माप्रमाणे आपल्याला जसं शक्य असेल आपल्याला माहीत असतं, तर पुढे असं काय होणार आहे तर तुम्ही त्याच्या अगोदरच भरू शकता. पण अष्टमीला आणि नवमीला भरलेली चांगलीच असते. किंवा आता फक्त देवीची ओटी मनोभावे भरायची आहे आपल्याला, यथाशक्ती भरायची आहे. किंवा देवीची ओटी तुम्हाला जर तुमच्या कुळाचाराप्रमाणे किंवा तुमचं जे गावामधलं कुळदैवत आहे तर तुम्ही कुळस्वामिनी आहे तिथं तुम्ही जाऊन देवीची ओटी भरू शकता. किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा म्हणजे जवळपासचं जे मंदिर आहे तिथे जाऊन तुम्ही देवीची ओटी भरू शकता. पण जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नसेल तर आपल्या घरात देवाजवळच घट बसलेला असतो त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. नंतर ती ओटी भरल्यानंतर त्या देवीची ओटी आहे त्या ओटीची साडी आपण स्वतः सुद्धा वापरू शकतो किंवा बाहेर तुम्हाला कोणाला एखाद्या गरजू स्त्रीला वगैरे कोणाला द्यायची असेल तर तुम्ही दान म्हणून सुद्धा ती देऊ शकता. अष्टमीला आणि नवमीला भरायची असते खरं तर, पण मग तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी भरू शकता. तर आता आपण बघूया की कन्यापूजन कधी केलं पाहिजे किंवा कधी केलं जातं. तर कन्यापूजन हे नवरात्रीमध्ये करणं खूप जास्त शुभ असं मानलं जातं. आणि कन्यापूजन म्हणजे आपण 10 वर्षाच्या आतील मुलींना घरी घेऊन येतो आणि देवीचं स्वरूप म्हणून आपण किंवा देवीचं रूप म्हणून आपण लहान मुलींची घरी आणून यथाशक्ती त्यांचं पूजन केलं जातं, त्यांचा मान सन्मान केला जातो. साक्षात देवी आई आपल्या घरी आली आहे असे मानून आपण त्यांना पूजतो, त्यांना छान खाऊ घालतो, खीरपुरी किंवा जे काय आहे गोडाधोडाचं जेवण ते आपण त्यांना घालतो. त्यांना जे लहान लहान मुलींना जे काही आवडतं ते त्यांना आपण त्यांना देतो. तर तुमच्या परिस्थितीनुसार किंवा तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही 1, 3, 5, 7, 9 किंवा अशा जेवढ्या तुमच्याकडं जर जास्त मुली असतील तर तुम्ही त्या पद्धतीनं करू शकता. जर तुमच्याकडं मुलीच नसतील आणि एक जरी असली तरी सुद्धा एका तरी कन्येचं इथं छान असं पूजन करून आपल्याला तिला घरी आणून खाऊ पिऊ तिला काही भेटवस्तू द्यायला पाहिजे. तर एका तरी मुलीचं नवरात्रीमध्ये कन्यापूजनला पूजन करायला पाहिजे. तर तुम्ही हे कन्यापूजन अष्टमीला करतात किंवा नवमीला सुद्धा करतात, तर त्या पद्धतीनं 9 दिवसामध्ये तुम्ही कधीही केलेलं चालतं. तर या पद्धतीनं छान असं कन्यापूजन करायचं आहे. आता बघा, जर तुम्हाला कन्यापूजन करणं नवरात्रीतल्या 9 दिवशीही शक्य झालं नाही तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमा असते त्या दिवशी सुद्धा तुम्ही एका तरी मुलीला घरी आणून तुम्ही कन्यापूजन करून देवीसारखा मान सन्मान तुम्ही इथे करू शकता. म्हणजे जी पण काही आपण मनोभावे सेवा पूजा जे पण करतो तर ते मनापासून केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. तर आता त्यानंतर आपण बघूया की आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा आहे किंवा पुरणपोळीचा नैवेद्य सगळीकडे केला जातो. तर पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवायचा आहे तर घट उठण्यापूर्वी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायला पाहिजे किंवा दाखवला जातो. किंवा काही ठिकाणी बघा धपाटी किंवा उसळ यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर जो पण काय तुमच्याकडं तुमच्या पद्धती तुमच्या भागामध्ये जो पण काही नैवेद्य करत असतील तर तो घट उठण्यापूर्वी दाखवला जातो. तर आपल्याकडे पूर्वीपासूनची जी काही परंपरा चालत आलेली आहे किंवा त्याच दिवशी घट उठवावा म्हणजे कोणाचा तरी व्हिडिओ बघून किंवा कोणीतरी सांगितलंय म्हणून सातव्या दिवशी किंवा अष्टमीला किंवा नवमीला या पद्धतीनं तुम्ही बघून घट उठवू नका. तुमच्या कुळाचाराप्रमाणे परंपरेप्रमाणे ज्या दिवशी घट उठवले जातात तर पूर्वीपासूनची जी काही परंपरा तुमची चालत आलेली असेल तर त्याच दिवशी घट उठवला पाहिजे. कोणाच्या ठिकाणी सप्तमीलाच घट उठवला जातो, कोणाकडे अष्टमीला, नवमीला किंवा काही ठिकाणी तर दसऱ्याच्या दिवशी सुद्धा घट उठवला जातो. तर जशी तुमची परंपरा असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही इथे घट उतरवायला पाहिजे. तर घट उठवण्याच्या दिवशी बघा सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. म्हणजे मग काही जण गारवा म्हणून दही भाताचा सुद्धा नैवेद्य दाखवतात आणि काही ठिकाणी गारवा म्हणून दही धपाटी उसळ याचा सुद्धा नैवेद्य असतो. माझ्या माहेरी म्हणजे आमच्याकडे गारवा म्हणून दही धपाटी आणि उसळ केली जाते आणि आमचा कुळदैवत आहे म्हणजे डोंगरावरचा भैरवनाथ, तर तिकडे देवाला अगोदर ते सगळं नैवेद्य घेऊन गेला जातो किंवा तो देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय इथे खाली देवीला तो मान्य होत नाही. आणि मग तो नैवेद्य दाखवल्यानंतर म्हणजे दोन्ही ठिकाणी मंदिरात पण आणि देवीला पण, आणि त्याच्यानंतरच जे पण काही 9 दिवसाचे उपवास असतात तर ते सोडले जातात, त्याच्या अगोदर ते उपवास सोडले जात नाहीत. आणि त्यानंतर 9 दिवसाचे उपवास सोडले जातात. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या कुळाचाराप्रमाणेच इथं करायचं आहे. कोणाचं काय प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीनं करायचं आहे. तर काही ठिकाणी बघा घटामध्ये ठेवलेला जो नारळ असतो तो प्रसाद म्हणून फोडला जातो किंवा विसर्जन केला जातो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर आमच्याकडे हा नारळ फोडला जातो आणि त्याचा प्रसाद म्हणून जे म्हणजे जे घट उठवण्यासाठी मुलं पुरुष जे काही आलेले असतात तर त्यांना तो नैवेद्य वाटला जातो, मुलांना, पुरुषांना. आणि अष्टमीच्या दिवशी जिथे अष्टमीच्याच दिवशी सगळीकडे मंदिरामध्ये खूप मोठे होम हवन केले जातात आणि काही ठिकाणी म्हणजे काही म्हणजे भरपूर ठिकाणी सगळीकडेच म्हणायला हरकत नाही कोहळा कापला जातो, म्हणजे देवीला बलिदान म्हणून कोहळा सुद्धा कापला जातो. तर ते सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. आणि यंदा महाअष्टमीची म्हणजे आठवी माळ ही 30 सप्टेंबर 2025 रोजी वार मंगळवारी आलेली आहे. महानवमी म्हणजे शारदीय नवरात्रीची नववी माळ ही 1 ऑक्टोबर 2025 रोजी बुधवारी आलेली आहे. आणि महादशमी म्हणजे दसरा जो आहे तो 2 ऑक्टोबर वार मग गुरुवारी आलेला आहे. आता तुमच्याकडे बसता उठता उपवास सुद्धा केला जात असेल किंवा सगळीकडे खूप ठिकाणी करतात, तर जो बसता उठता उपवास केलेला असेल किंवा तुमच्याकडे अशी पद्धत जर असेल तर उठतानाचा उपवास हा अष्टमीला करण्याची पद्धत असेल तर अष्टमीचा उपवास 30 सप्टेंबर 2025 वार मंगळवारी करावा लागणार आहे. आणि तुमचा जर महानवमीचा उपवास केला जात असेल तुमच्याकडे तर तो महानवमीचा उपवास 1 ऑक्टोबर 2025 वार बुधवारी करून तो तुम्हाला 2 ऑक्टोबर रोजी दसऱ्याच्या दिवशी सोडायचा आहे. आता राहिला प्रश्न घट कोणी हलवायचे, तर घरातील पुरुष मंडळींनी किंवा मुलांनी घट हलवायचे असतात, स्त्रियांनी हलवायचे नसतात. जर तुमच्याकडे घरी कोणीही पुरुष मंडळी नसतील तर आजूबाजूच्या लहान मुलांकडून सुद्धा तुम्ही घट हलवून घेऊ शकता. तर गावामध्ये भरपूर मुलं येतात आजूबाजूची, प्रत्येकाच्या घरी जाऊन घट हलवतात. फक्त घट हलवताना उत्तरेकडे सरकवूनच घट हलवायचा आहे. आणि राहिला विषय आपला अखंड दिव्याचा, तर अखंड दिवा शेवटच्या दिवशी तुम्ही कमी तेल टाका, म्हणजे आपल्याला अखंड दिव्याला फुंकर मारून विझवायचा नाही, तो आपोआप शांत होऊ द्यायचा आहे या पद्धतीनं, तोपर्यंत त्याला हलवायचा नाही. आणि घट उठवताना किंवा हलवताना देवीचा जय जयकार करूनच घट उठवायचे असतात, म्हणजे जे काही नामस्मरण आहे, जो काही जय जयकार आहे तो करूनच घट आपल्याला इथे उठवायचे आहेत. तर या पद्धतीनं. आणि लहान मुलं जेव्हा आपल्या घरी येतात तेव्हा जे धान्य उगवून आलेलं असतं त्यातलं मोठं जे असतं ते मुलं आपल्या गांधी टोपीमध्ये घालून सगळीकडे मिरवतात आणि जो नारळ आहे त्याचा प्रसाद फोडून ते खात आणि किंवा कडाकणी सुद्धा खात खात भरपूर एन्जॉय करतात आणि छान असा घट उठवला जातो. तर या पद्धतीने तुम्हाला घट उठवायचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.